हाय फ्रेंड्स, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. का तर मी डेली ब्लॉग टाकणार आहे. का तर मी लाईव्हला येत होते त्यावेळेला पण मला सांगितलं काही दादांनी आणि ताईंनी, तुम्ही लाईव्हला येत जावा, तुम्हाला पेमेंट पण चालू होईल आणि तुमचं ब्लॉग पण आम्ही डेली बघू. का तर तुम्ही अधूनमधून ब्लॉग टाकता, त्याच्यामुळे आम्हाला काही बघणं होत नाही. त्याच्यामुळं मी आजपासून टाकणार आहे ब्लॉग. कसेही असले तरी टाकणार आहे, म्हणजे कसे म्हणजे घरातले पण टाकणार आहे, बाहेरचे टाकणार आहे. आता बाहेर तर आता तर सध्या मला काही जायला भेटत नाही, जायचं आहे पोराच्या ॲडमिशनसाठी, ते आताच नाही नंतर जाणार आहे. तरी पण मी संध्याकाळी कुठं गेली तर तो पण ब्लॉग टाकेन. एकच नाही, असं 2 ब्लॉग झाले तरी मी टाकेन. तर आजचा माझा हा पहिला ब्लॉग आहे, तर तुम्ही नक्की बघा. तुम्ही इकडं बघू शकता की फिश कसे वळवळ करतात ते, हो का. तर ते फिश टँक धुयाचं आहे, गडूळ पाणी झाले याच्यातलं. तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवते, हो का, बघू शकता. प्रत्येक वेळेला मी फिश दाखवते, का तर जे यूट्यूब फ्रेंड आहेत ना त्यांना बघायची उत्साह असते की तुमचं फिश केवढं झालं केवढं नाही ते दाखवा तुमच्या फिश टँकमधले. तर आमचं फिश एवढं झालेलं आहे. तर रंगीबेरंगी पण आणून टाकणार आहेत. हे शार्क फिश आहेत, त्याच्यामुळं हे काय त्यांना टिकू देत नाहीत, मारून टाकतात. ते स्वस्त नसतात, 300 रुपयाला 500 रुपयाला जोड्या असतात त्याच्या, 1000 रुपयाला पण असतात, असं घेईल असं असतं. तर खूप गढूळ झालेलं आहे पाणी, बघू शकता तुम्ही. एक महिन्यापूर्वीच फिश टँक धुतलेला होता. आंबे आणलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते आमरस करण्यासाठी. आधी 2 वेळा आमरस केलेला होता, 2-3 वेळा, आता ही चौथी बारी आहे. तर संडे आहे आज, काही नॉनव्हेज बनवणार नाही, तर हे आमरसच बनवणार आहे. का तर मी नॉनव्हेज खात नाही, भाऊ एक्सपायर झाल्यामुळे 1 वर्ष मी पाळलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, हो का, हे 2 किलो आंबे आणलेले आहेत. हो का, किती छान आंबे आहेत, बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर. तर आंबे खूप छान आहेत, न विचारता मला माझ्या मिस्टरांनी आणलेले आहेत. का तर मी नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळं ते बोलले की आज आमरस बनवूया. मग आज आमरसच बनवायचा आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने पण बघा. तर आता घरातलं खूप काम आहे, तर मी आता धुणं वगैरे धुवायचं आहे. आता घर तर काय आवरून झालेलं आहे, भांडे आहेत ते संध्याकाळी मी ते घासणार आहे. आता थोडंसं बाहेर जाणार आहे, का तर आठवड्यातनं एकदा थोडंसं बाहेर गेलं पाहिजे. आता आठवड्यातनं नाही, 15 दिवसातनं महिन्यातनं मला बाहेर जावं लागतं. सारखं सारखं मी आता जात नाही, का तर घरात खूप काम असतं आणि ब्लाऊज पण शिलाईसाठी आलेले आहेत. आणि ऊन पण खूप आहे, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने ऊन किती आहे किती नाही. आणि सकाळी पाऊस पडत होता, आता ऊन आहे, तर सकाळी खूप पाऊस पडत होता.
तर बारामती आहे, आमच्या घराचं वातावरण पुढचं खूप मोकळं आहे, असं खेडेगावातलं असल्यासारखं. तर तुम्हाला मी दाखवते का तर ती दुसऱ्यांची जागा असल्यामुळं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. जागा ही म्हणजे सांगितलेली आहे गेल्या व्हिडिओमध्ये की ही जागा दुसऱ्यांची आहे, त्याच्यामुळे ते मोकळं वातावरण आहे. तर ऊन किती आहे. मी सकाळी पण एक ब्लॉग काढणार होते पावसाचा, पाऊस पडत होता, खूप छान पाऊस पडत होता. उन्हाळ्यात पाऊस पडल्यावर खूप छान वाटतं का तर गरमी तेवढीच आहे. आणि हे आमचं पत्र्याचं घर आहे, त्याच्यामुळं खूप गरम होते. का तर मी आईकडे गेलते त्यावेळेस पण मी होम टूर दाखवणार होते माझ्या भावाच्या घरची. नवीन घर बांधलेलं आहे छोट्या भावाने, ते एक्सपायर व्हायच्या आधी घर बांधलं होतं, तर त्याची होम टूर मी दाखवणार होती, पण वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे मी दाखवलं नाही. तर नेक्स्ट टाईम मी तिकडं गेले की मी नक्की दाखवीन तिकडची होम टूर. आता मोठ्या भावाचं पण ते घर दाखवीन, छोट्या भावाचं पण दाखवीन आणि माझ्या आईचं पण दाखवीन. आत्ता मी तुम्हाला चला ऊन दाखवते किती आहे किती नाही ते. हां, ऊन खूप आहे, बघू शकता तुम्ही. सकाळी पाऊस पडलाय, ओल्लं झालंय जरासं. हो का, झाडं किती हिरवीगार दिसते ती. ही डाळिंबाचं झाड आहे, हे शेवग्याचं आहे, इकडं ससा बघू शकता तुम्ही. हो का, किती छान ससा आहे. आमच्या घरीच पाळलेले आहेत ते ससे, खायला आलेले आहेत. ते दिराणी माझ्या पाळलेले आहेत ससे, तर ससे खूप छान आहेत. हे तुला ससे बघायच्यात का? बाहेर आहेत सोडल्यात. तर मुलाला मी सांगते जा ससे बघायला, बाहेर सोडलेले आहेत, बघायचे असेल तर. त्याला आवडतात बघायला, आवडतात ना? हां, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवू का तो कसा हे करतोय, ससे बघायला चाललाय तो. तर 8 ते 10 मिनिटाचा मी व्हिडिओ काढणार आहे, 7-8 मिनिटाचा तरी झाला पाहिजे व्हिडिओ. अजून हो का, तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा. आणि मी तुम्हाला शोपीस काल दाखवलं होतं, माझं कानातलं हरवलं, तुम्ही ह्याच्यामध्ये पण बघितलं सगळं काढून, पण काही सापडलेलं नाही. इकडं पण तुम्हाला वर दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने. हो का, इकडं पण सगळीकडं हे पोटमाळे बनवलेले आहेत, तर इकडं पण नाही, सगळ्यात बघितलेलं आहे, सगळ्यात सगळी भांडी बिंडी आहेत ठेवलेली आहेत, तर कुठंच नाही.
तर एक दिवशी ह्या माझ्या छोट्याशा घराची तुम्हाला होम टूर दाखवणार आहे. काय जे आहे ते मी व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवेल. आणि ही माझी शिलाई मशीन आहे. हो का, ब्लाऊज शिवायचे आहेत, बाह्या आहे. मला पप बाही करायची होती, पण माझं कापड वाढवायचं माझ्या ध्यानात नाही, त्याच्यामुळं हे माझाच ब्लाऊज आहे. तर वेगळी डिझाईन करते, काहीतरी वेगळं. तर 3-4 हा ब्लाऊज आहे. लाईट बिल आणले, तिथेच ठेवलेलं आहे. नोटीस आलेलं आहे लाईट बिलाचं. आणि माझ्या चॅनेलला व्ह्यूज भरपूर आहेत, पण लाईक करत नाहीत. प्लीज लाईक करा, का तर मला अजून उत्साह वाढेल तुम्हाला व्हिडिओ बनवायचा. रोज डेली व्हिडिओ बनवेन मी, शॉर्ट पण बनवीन, लॉंग पण बनवीन. जसं तुम्हाला वाटेल तसे मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या वॉईसमध्ये पण मी शॉर्ट व्हिडिओ बनवीन. तुम्हाला माहिती आहे, माझ्या वॉईसमध्ये मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत आणि मध्यंतरी माझ्या वॉईसमध्येच मी व्हिडिओ बनवत होते. तुम्हाला कसे आवडतात ते कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ, मी तसे बनवत जाईन. आणि तुम्ही लाईक केलं तर मला व्हिडिओ बनवायला जरा उत्साह येईल. तर कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.